नमस्कार, शेतकरी योद्धा निरुलाय लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. पाहूयात आजच्या घडामोडी. सगळे काही महिला, पुरुष किंवा इथं काही तरुण मुलं आहेत, हे सगळे मुलं यांना गरीब गरीब जनता ही वाघ उत्तमराव वाघ यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि हीच जनता ही, अ, सामान्य जनता आहे ती लोंढेच्या लोंढे उत्तमराव वाघ प्रतिष्ठानमध्ये प्रवेश करतायत. आपल्याकडे चाकूर.
चाकूर.
उत्तमराव वाघ यांच्या सोबत का आता?
हां, सोबत.
उत- चाकूर. आता उत्तमराव वाघ प्रतिष्ठानमध्ये का? बरोबर. यावेळेस शंभर टक्के का?
शंभर टक्के.
आमचं मत असं आहे सर, आमचं काम होईना गेले आणि एक तर आहे का नाही उगं आश्वासन आम्हाला भेटाली, पुढचे कामं व्हायच्या आधीच आहे का नाही आम्हाला मागे ढकल ढकललं झालं. तर आता उत्तमराव वाघला पुढे घेऊन एकशे एक टक्का.
यांच्यावर शंभर टक्के विश्वास आहे का आता? मतदान यांनाच आहे का?
यांनाच आहे.
परिवर्तन शंभर टक्के?
परिवर्तन शंभर टक्के.
बरं, यावेळेस मतदान उत्तमराव वाघ यांनाच का?
उत्तमराव.
बरं.
मशनीरवाडी.
उत्तमराव वाघ यांनाच मतदान आहे.
उत्तमराव वाघ यांनाच मतदान नाही, यांनीच आमचे आमदार म्हणून आम्ही घोषणा आमच्या आमच्या आज म्हणत आम्ही आम्ही अशी घोषणा केली की आज आमच्यासाठी हेनीच आमदार आहेत आमच्यासाठी आज.
अरे तू तुझ्या छातीवरती गोंदलेला तू आहे. आपल्याकडे खरं तर हा कार्यकर्ता आपण बऱ्याच दिवसापासून शोधतोय. अं, बघितलं तर हे कसं म्हणजे काय तुला उत्तमराव वाघांनी काही पैसे वगैरे दिले होते का छातीवर गोंधून घे म्हणून?
नाही नाही, एकही रुपया दिला नाही. मी माझे स्वतःचे कष्टाचे पैसे घातलेले त्याच्याबद्दल, कारण तो आम्हाला त्यांचा स्वभाव पटवला पटला म्हणून आम्ही स्वतः घातलेले पैसे, आम्हाला कोणी रुपया दिला नाही, साहेबांनी देखील दिले नाहीत. पण आज आम्ही आमच्या मनामध्ये सांगतो की आज साहेबाला आज पदवी नाही, परंतु आम्ही आमच्या मनात सांगतो की आज साहेबाला आमच्या मनामध्ये पदवी आहे आमदारकीची म्हणून.
म्हणजे शंभर टक्के बरं बरं, आपण कुठून आला?
शंभर टक्के आहे म्हणून.
चाकूर. यावेळेस उत्तमराव वाघ यांच्या मागं का?
हा.
बरं बरं, आपण?
चाकूर.
चाकूर. यावेळेस उत्तमराव वाघ शंभर टक्के.
शंभर टक्के.
आपलं काय मत आहे?
शंभर टक्के.
शंभर टक्के.
उत्तमरावला वाघालाच द्यायचं मतदान, निवडून द्यायचं.
का बरं?
का बरं म्हणजे आता आजवर दिले की त्याला,
आणि आता यावेळेस शंभर टक्के ह्यांनाच द्यायचं का?
ह्यालाच द्यायचं.
बदल नक्की का? हा.
लय लोकांचा कटाळा आला.
पण बरं बरं, आपलं काय मत आहे?
आमचं बी म्हणणं त्यांना द्यायचं आहे.
यावेळेस उत्तमराव वाघच का? कुठून आलात आपण?
चाकूरून.
चाकूरवरून. बरं, उत्तमराव वाघच का?
ह्यांनाच देणार.
आपलं?
आम्हाला बी ह्यांनाच द्यायचं.
बरं बरं, तुमचं?
आम्हाला बी ह्यांना द्यायचं.
तुमचं? बरं बरं, तुमचं काय मत आहे?
त्यांनाच द्यायचे.
उत्तमराव वाघच का? तुमचं?
आमचं का त्यांना देणार आम्ही मत.
का बरं पण? त्यांनाच देणार आहेत का? तुमचं ताई?
त्यांना द्यायचे.
उत्तमराव वाघच. आपलंही तेच मत आहे. तुमचं?
आमचं बी तेच आहे.
तुमचं?
आमचं बी तेच.
तुमचं?
आमचं भरपूर त्यांना द्यायचं मत.
का बरं पण?
आई आम्हाला साक्षी ते द्यायची.
बरं बरं.
हा, आम्हाला घर पाहिजेत म्हणून देणार आहे.
आता दुस- दुसऱ्या नेत्याला नाही का?
सगळ्याला दिलं की इतके दिवस.
हा.
हा.
आता नाही का?
हा, आता नाही.
यावेळेस उत्तम वाघच का?
हो, वाघ.
हा. तुमचं?
त्यांना द्यायचं.
बरं,
त्यांना द्यायचं. त्यांना द्यायचं.
तुमचं काय मत आहे?
त्यांना द्यायचं.
का बरं त्यांना द्यायचंय?
द्यायचे, गोरगरिबाचे आहेत म्हणून.
बरं बरं, म्हणजे आपल्या गोरगरिबाला समजून घेणार आहेत म्हणून त्यांना मतदान आहे. बाकी नेत्याला नाही का द्यायचं?
नाही द्यायचं.
नाही का द्यायचं? खरं
नमस्कार, मी उत्तमराव चंद्रकांत वाघ, अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघ. तुम्ही विचारलात की बाबा तुमच्याकडे कार्यकर्ते कोण काम करणार.
जेव्हा मतदारसंघामध्ये जनतेचा उद्रेक होतो, आता तुम्ही बघता हे जनतेचा उद्रेक आहे दोन हजार चोवीसला की महिला सांगत आहेत की आम्हाला घरकुल नाही, आमच्या फार म्हणजे सगळ्या समस्या आहेत. तुम्ही आज बघता घरकुलाची योजना एक लाख अडतीस हजाराची घरकुल योजना आहे, पण त्याच्यामध्ये त्यांचे पंचवीस हजार तर अधिकारी लोक खाऊन जातात. बऱ्याच लोकांना घरकुल नाही. ते आता सांगतात की ब्याऐंशीच्या जागेमध्ये आम्ही सध्या राहतो. मग तुम्ही कु विकास काय केला आतापर्यंत पंच्याहत्तर वर्षामध्ये? आणि माझ्याकडे हे गरीब जनता आहे, जनता असल्यानंतर कुणाला भ्यायची गरज नाही.
म्हणजे
सामान्य जनताच इतिहास घडवले आतापर्यंत देशामध्ये आपल्या. मी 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 म्हणणारे सामान्य जनतेच्या पुढे हात जोडतात आणि मी फ माझ्याबरोबर सामान्य जनता आहे म्हणजे माझं मनोधैर्य वाढलेलं आहे.
हम्म. शेवटी
उद्रेक आहे समाजासाठी. आतापर्यंत काय काय योजना आणल्या, काय काय नाही, जनतेला कळायला लागलं आता. आता सुद्धा उद्या उजार व्हायला पाहिजे की मतदान प्रत्येक वेळेस कोणत्या माणसाला.
पण विरोधक तुम्ही रोज रोज असे पक्षप्रवेश घेतल्यामुळे धास्तावून गेलेत ना?
हे बघा, त्यांनी धास्तावले घास्तावले, मी त्याचा विचार करणार नाही. मी फक्त जनतेची सांगड घालत चालणार. माझ्या जनतेचं कसं चांगलं होईल आणि मी सत्तेवर आल्यानंतर मी समाजासाठी काय करन, महिलासाठी काय करन, आपल्या तरुण पोरासाठी काय करन, मी फक्त एवढे उद्देश ठेवणार.